कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गट युतीमध्ये निवडणूक लढत आहे मात्र डोंबिवलीतील पॅनल क्रमांक एकोणतीसमध्ये युती नाही आहे कारण या पॅनलमध्ये भाजपच्या चार उमेदवारांसमोर शिवसेना शिंदे गटाचे चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे टाकले आहेत रविवारी भाजप कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराने केला होता भाजप कार्यकर्त्यांना पैसे वाटप करताना रंगे हात पकडल्याचा आरोप देखील केला गेला या कारणावरून जोरदार राहडा झाला त्यानंतर सोमवारी रात्री डोंबिवली पूर्व येथील तुकाराम नगरमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गट कार्यकर्ते आपापसात आप भिडले भाजप कार्यकर्त्यांवर पैसे वाटप करत असल्याचे आरोप करत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील आणि इतर कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला या दरम्यान जोरदार राहडा झाला भाजपा उमेदवार आर्या नाटेकर यांचे पती ओमनाथ नाटेकर हे जखमी झाले आहे इतकंच नाही तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील जखमी असल्याची माहिती आहे ओमनाथ नाटेकर यांना डोंबिवलीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं देखील सांगितलं या प्रकरणात आता पोलिसांनी तपास सुरू केला असून मात्र शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये हा प्रकार समोर आल्यानंतर कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीला हिंसक वळण लागलं आहे आणि पूजा कुठे होती ती मला सांगा कुठे पूजा होती ती सांगा रात्री अकरा वाजता तिथे कोणती पूजा होती मला दाखवा आणि मी माझ्या फोनवरनं जवळजवळ साडेनऊ पावणे दहा वाजल्यापासून एकशे बारावर माझे कॉल आहेत बरोबर आहे एकशे बारावर मी माझे कॉल केले तेव्हा ते होते सूर्यप्रकाशवाडीत प्रगती कॉलेजच्या गल्लीत बरोबर आहे मी पोलिसांना वारंवार फोन केले पोलिस अर्धा तास काल पण मी तशी तक्रार पोलिसांची दिली होती अर्धा तासांनी पोहोचले बरोबर त्यानंतर मध्ये पुढे गायब झाले आम्ही गेलो शाखेवर एक मिटिंग होती ती मिटिंग अटेंड करून आलो नंतर आम्हाला समजलं की भगतवाडीमध्ये हे लोक पैसे वाटायला गेलेत आम्ही गेलो असता आम्ही सगळं तिथलं रेकॉर्डिंग आहे आम आमच्याकडे हां हे लोक बाहेर आले म्हणे गणपतीच्या पूजे ह्याचं आमंत्रण वगैरे काय दाखवायला लागले म्हटलं रात्री अकरा वाजता परत त्यांनी सांगितलं माझी मीटिंग आहे आता आचारसंहितेमध्ये रेकॉर्ड आहे माझ्याकडे त्याचा रात्री अकरा वाजता आचारसंहितेमध्ये कोणती मीटिंग घेणार आहे सांगा ना मारहाण कुठं आमच्याकडे आले काय आले तक्रार आम्ही केली बरं तिथे पण आल्यानंतर सातत्याने पोलिसांना एकशे बारावर माझे कॉल आहेत माझे कॉल रेकॉर्ड चेक करा ज्या मोबाईल वर फोन केले ते दादागिरी हुमरा तुम्ही त्यांनीच केली थांबा आम्ही माणसं बोलवतो आणखीन त्याच भगतवाडी मध्ये थोड्या वेळा अगोदर जुगदर मनिषा राणे यांच्यावर सगळे गुंड मी डी सी पी साहेबांना काहीतरी साडेनऊ दहा वाजता फोन केला की के साहेब माझ्या प्रभागातनं बाहेरचे गुंड सगळे हद्दपार करा पण आता तुम्ही मारहाण केली का आम्ही कशाला मारहाण करू हां त्यांनीच उलटा उलटा आमच्यावर हाल हल्ला केला हां मला धक्काबुक्की केली हां पहिली गोष्ट ते रात्री अकरा वाजता आले का आचारसहतीमध्ये माझी मागणी एकच आहे तिथे पप्पू मात्रे पण होते पैसे वाटप करायला नाट्यकर पैशाची बाग घेऊन पळाला त्यांची हिमान मात्री पळाला माझची पुढची भूमिका काय आहे असं असेल तर आम्हाला निवडणूक नाही लढायची बस झालं एवढं काम करून जर एवढा संघर्ष करायला लागेल हां बरोबर कोणी सांगितलं मला तुमच्या पक्षात या मी त्यांच्या पक्षात गेलो नाही म्हणून तुम्ही माझ्यावर दडपशाही घालाल का मला लोकशाही मला अधिकार दिला नाही का मला कुठे जायचं की नाही जायचं चव्हाण साहेब काय बोलात म्हणून तीच ना बाकी काय खुन्नस असतात पोलिसांना कडक कारवाई करावी अशी मागणी केली जाईल उद्या डी सी बी साहेबांशी बैठक घेतो आणि त्याच्यावर निर्णय घेऊन कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे याच परिसरामध्ये ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले असतील आपले जे नितीन पाटलांनी त्यांना म्हणजे समोर समोर पकडलेले आहेत त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे आमचं तेच म्हणणं आहे जे जे आरोपी आहे त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे इथे जो दहशतीचा वातावरण आहे तो दहशतीचा वातावरण होऊ नये कुठल्या हालतमध्ये इथे लोकशाहीप्रमाणे आपला हा इलेक्शन झाला पाहिजे बाहेरची लोकं इथे येता कामा नाही माने। दुसरा कोणी येतं कामा नाही वाडातली लोक एकशे एक टक्के चालतील व बाहेरचा मतदार इथे बाहेरचा लोक कोणी येतात कामा कोणी येतात कामा त्यांच्याकडे ते कडक कारवाई झाली पाहिजे ज्यांना सोडले असतील आणि त्यांना आता पकडले असेल त्यांच्या कुठल्याही हालतमध्ये सोडू नये आणि त्यांच्या कडक कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे ना तर आम्ही उद्या रस्त्यावर उतरलेश्वर आणणार नाही आता आम्ही थोड्याच वेळात या एम्स या ठिकाणी आलो आहोत नाटेकर अमदुना नाटेकर जे आमचे उमेदवार आहेत न न ला पादिल पादिल। यानी ला ला ते एम्समध्ये ऍडमिट आहेत त्यांच्या सांगण्या की नितीन पाटील पाटील त्यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत वार केलेले आहेत आता आत्म जाऊन बघितलं तर ते बेशुद्ध औषध होते थो तरी थोड्याच मला कळेल काय झालं ते कोणी मला खरी परिस्थिती ते शुद्धीवरती आले होते कळेल आपल्याला पण त्यांच्या इतर लोकांच्या सांगण्यात नितीन पाटील आणि रवी पाटील यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत असं समजलं नेमकं काय काय कारण त्यांनी पैसे वाटत असल्याचा एक मी व्हिडिओ क्लिप पण पाहिली त्या व्हिडिओ क्लिप मध्ये असं दिसतंय की त्यांचं तिथे एका ते नितीन पाटील स्वतः बोलतो स्वतः बोलतायत की तुम्ही दहा वाजता या ठिकाणी काय कशासाठी सभा घेताय त्यांनी सांगितलं आमच्याकडे माईक बंद आहे सगळं बंद आहे आम्हाला पूजे इथे कार्यक्रमाला बोललो होतो म्हणून मी आलो असं उम्ना नाटिका सांगतायत हे त्या एका क्लिप मध्ये दिसतंय त्यामुळे इतका पैसे वाटपचा विषयच नाहीये नितीन पाटील यांनी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले म्हणून अडवून त्यांना मारलेले दिसते किती जणांना मार त्या मार्गाने अमरनाथ नाटेकर आणि त्यांच्या बरोबर दोन तीन सहकारी एक एका त्या कार्यक्रमासाठी ते गेले होते मनीषा राणी वगैरे असे पाच सहा जणांची नाव घेतलेली आहेत की ज्यांनी त्या ठिकाणी पैसे वाटप केले तर त्याचाही आरोप आहे दुसऱ्यांदा आरोप जो आहे आपल्यावरती लागतो मी परत तिथं सांगतो त्या दिवशी पण मी सांगितलं कार्यक्रमाला का आज गेले होते त्या दिवशी सुद्धा सुद्धा नितीन पाटील रवी आणि यांनी आमच्या त्या कार्यकर्त्याच्या किशात पैसे घातले आणि ते पैसे वाटप केले कालही सांगितलं आता कसं आहे की ते एकदम खूप मुरब्बी राजकारणी आहेत नितीन पाटील रवी हे खूप मुरब्बी राजकारणी त्यांना चांगलं कळतं कसं कुठे मार कुठे वळवावं ते त्याप्रमाणे ते करतायत पण आता प्रत्य प्रत्यक्षदशी काय दिसतंय तर नाटेकर यांना ओमनाथ नाटेकर जे उमेदवार आहे यांच्या डोक्यावर प्राणघातक घालला झालेला आहे त्यांना चांगला जबर मार लागलेला आहे दिसतंय त्याप्रमाणे जर पैसे वाटप करत असेल तर पैसे भेटले असते काय भेटले असतं हे कार्यक्रमाला गेलेत आणि त्याचे व्हिडिओ पण आहे दिसतंय तर काय कार्यक्रमाला गेले त्या मध्ये आणि ते सांगते ती तीन तीन सांगतायत तुम्ही ह्या टायमा कार्यक्रमाला कशाला आले तुम्ही तुम्हाला काय करतायची सकाळी कार्यक्रमाला यायचं ना असं चालू चालू त्यांचं त्याच्यामुळे असं दिसतंय की ते काय पैसे वाटप काय विषय नाही आहे तो कार्यक्रमाला गेले त्यांना कोणी कार्यक्रमाला बोलवलं नव्हतं आणि यांना बोलवलं होतं हा जो राग मनात खतरत होता त्या रागाने त्यांनी ते वाढ केले दिसत आहेत आता मला मी आता चव्हाण साहेबांशी सुद्धा बोललोय चव्हाण साहेबांनी खादर साहेबांनी सुद्धा बोलले किंवा शिंदे सुद्धा बोलले असतील आम्हाला सांगितलंय की त्यांनी जे झालंय ते झालंय तुम्ही काय भांडण करू नका आपसात लढू नका असं चव्हाण साहेबांचा आम्हाला आदेश आलेला आहे त्याप्रमाणे आम्ही सगळे शांत हॉस्पिटलला इथे आलेलो आहोत गुन्हा वगैरे आम्ही कायदा पाहणारी माणसं आहोत आम्हाला पोलीस प्रशासन पूर्ण विश्वास आहे जे जे आरोपी आहेत त्या आरोपींना अशा केली जाईल आणि त्यांना ती शिक्षा भेटेल याच्यावर पूर्ण आम्हाला कायद्यावरती या प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही त्याप्रमाणे चालतोय